हॅलो, नमस्ते, कसे आहेत सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपल्या सर्वांनाच रोजच काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतात. मग आपण कित्येक वेळेला घाबरतो. ॲक्च्युअली का नाही, प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स नसतात. आपण त्याला कसं रिॲक्ट करतो किंवा त्या सिच्युएशनला कसं रिॲक्ट करतो हे problem आहे. त्यामुळे आपण काय करायचं, ते वेळेला कसं वागायचं, काय फॉलो करायचं हे ठेवायचं. सपोज एक्झाम्पल सांगते, एखाद्याला ॲक्सिडेंट होते किंवा बरं नसते, बाकी सगळे घाबरून जातात. एखाद माणूस काय करतो, थंड डोक्यानं आधी त्याला दवाखान्यात घेऊन जातो, काही औषधं हवं तर हे करतो. ह्याला काय म्हणतो आपण? ह्याला म्हणतो ते प्रॉब्लेमशी डील करायचं त्याला येते. आणि काही लोकांना ते आपण एवढं घाबरून जातो, आपल्याला काय करू हे कळत नाहीये. त्यामुळे पहिलं म्हणजे आपण कुठला problem, काही समस्या आली तरी ती कशी tackle करायची, रिॲक्ट कसं करायचं हा विचार करायचा. problem बाजूला ठेवायचा, त्याच्याबद्दल थिंक करायचं नाही, नाही कसं झालं बाई, काय झालं बाई असं नाही करायचं. आत्ता काय करायचं हा विचार करायचा. आणि हे कसं हळूहळू यायला लागते हो. Practice makes a man perfect. एकदम नाही होत, अनुभवानं आपल्याला जमत जाते. कधी अनएक्सपेक्टेडली काही घडते. एकदा मी खूप वर्षापूर्वीची गोष्ट सांगते, अठरा एकोणीस वर्षापूर्वीची असेल. आम्ही सगळे गोकर्णमधनं येत होतो आणि माझी धाकटी बहीण ती कोल्हापूरला राहत असल्यामुळे ती म्हणाली, आज मी तुझ्याकडे येते आणि उद्या मला जायचं आहे का, म्हणजे तिला ऑफिसला जायचं होतं. हो ठीक आहे म्हटलं आम्ही. अहो, मिरजेला पोचायचे एक दोन तीन तास आधी ती उभीच राहू शकली नाही, तिचे पायातलं सगळी शक्ती गेल्लेगत झाली. बघा, मला तिला घरापर्यंत, आणि वेळ होती रात्री बाराला ट्रेन पोचली होती.
आणि मी एकटीच होते, त्यामुळे मला तिला घेऊन आधी घरापर्यंत जाणं महत्त्वाचं होतं, का म्हणजे रात्री बाराला मला कुठलाही दवाखाना मिळणार नाही काही, किंवा कोणाला काही कळवणार श शक्य नाही, काहीही नाही. मग काय केलं मी, नो डाऊट कसं बसं तिला इवन रेल्वेचे गार्डची मदत घेऊन रेल्वेमधनं खाली उतरवलं. आणि नंतर ते चेअर असतात बघा, व्हीलचेअर, व्हीलचेअर बोलावली, व्हीलचेअरमधनं तिला बाहेर आणलं. ती पण होती, ती पण म्हणाली, ए अक्का म्हणते मला मोठी असल्या, अक्का काळजी करू नकोस, मी बरोबर आहे. म्हणजे तिचं हे डोकं बाकी सगळं व्यवस्थित होतं, कमरेवरचा भाग सगळं ठीक होता, कमरेखालचा भाग ती हलवू शकत नव्हती, कंट्रोलच नव्हता तिचा. मग व्हीलचेअरवरनं स्टेशनचे बाहेर आलो. मग स्टेशनमधनं एका रिक्षावाल्याला सांगितलं, रिक्षावाला आला, घरापर्यंत सोडला. आणि घरातही पार्किंगमधनं फर्स्ट फ्लोअरवर आहे आमचं घर, येईपर्यंत ते जिनेपर्यंत एका बाजूला मी धरला, एका बाजूला ते रिक्षावाल्यानं धरलं, असं तिला दोन्ही बाजूनं धरून आम्ही आणलं. मग ती काय केली, लहान मुलं कसं एक एक जिना बसून बसून चढतात तसं ती घरात आली. आणि पाऊस होता आणि आम्ही उतरलो रेल्वे स्टेशन, तिथे काही वर शेड वगैरे नव्हतं, भिजलेलं. मी तिला म्हटलं, आधी तिचं डोकं पुसलं, म्हटलं आधी तू कपडे बदल, तर महत्त्वाचं, नाही ते ताप बीप यायला नको म्हणून आधी तिला कपडे वगैरे बदलले तिचे, दूध गरम केलं, तिलाही गरम दूध दिलं. रात्री बारा एक वाजलेला आहे. आणि म्हटलं तिला गादी घालून दिली, म्हटलं आधी तू झोपून टाक, उद्या सकाळी बघू आपण कुठे दवाखान्यात जायचं, ते आता काही विचार करू नकोस, शांतपणे झोप म्हटलं. ती झोपली बरं का. मग एक दोन तीन वाजता असं जागी झाली हं, आणि म्हणते, आका आका आता मी ठीक आहे बरं का, माझे पाय बी हलवता येतात. आणि तसं म्हणाली. दुसऱ्या दिवशी ती ओके होती, त्यामुळे दवाखान्यात काय आता जायला नको, मी कोल्हापूरला घरी जाते म्हणाली. मग म्हणजे असं त्या मुमेंटला आपल्याला, आपण एकटं असलं की आपला आपल्याला निर्णय घ्याव घ्यायला लागते, त्यामुळे असं जरा बोल्ड राहावं लागते आणि हे प्रॅक्टिसनं आपोआप होते.
आणि आपण का नाही इक्विलिब्रियम एक हे इमोशन्सचं, म्हणजे काही सगळ्यांना निगेटिव्ह इमोशन्स पण आहेत, पॉझिटिव्ह पण आहेत. तर तुम्ही तराजूत ठेवल्यात तर तराजूत ठेवल्यावर कुठले इमोशन्स जास्त असायला पाहिजे? पॉझिटिव्ह इमोशन्स जास्त असायला पाहिजे, पॉझिटिव्ह थिंकिंग आपला. त्यामुळे ह्याचा आपण इक्विलिब्रियम हे साधायला पाहिजे. नो डाऊट असं कोणी माणूस नाही आहे त्याला निगेटिव्ह थॉट्स येत नाहीत, कोणी कोणीच नाही आहे. आणि ह्याचे पुढे आपले इमोशन्स का नाही कधी खूप सप्रेस करू नका. रडू आला ना दोन मिनटं रडून टाका, हरकत नाही. हसू आला हसा, राग आला, खूप राग आला की जास्त लोकांवर त्याचा इफेक्ट होणार असलं तर जरा इकडे तिकडे जावा, पाणी प्या, जरा फिरा करते, किंवा आपले आपण बाथरूममध्ये जावा, कुठेही एकटं असताना त्या खोलीत जावा आणि तुम्ही ते रागाला बाहेर येऊ द्या. आणि हे सगळं करताना सेल्फ अवेअरनेस पाहिजे. माझी मला जाणीव पाहिजे, माझं मी करते आहे, माझ्यासाठी करते किंवा मी काय करते हे पाहिजे. आणि सेल्फ रेग्युलेशन पण पाहिजे. मला मी कसं कंट्रोल करणार? तुम्ही हवं ते ठरवून ठेवा. खूप राग आल्या वेळा काय करणार, एक ग्लास पाणी प्या, इकडे तिकडे जावा, तुमच्या आनंदाचा प्रसंग बघा, आनंदाचं काम करा. रडू आल्या वेळा तसं करा, जरा फिरा, जरा बाहेर जाऊन या. तुम्हाला काय केलं तर बरं वाटते हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि आपला ट्रिगरिंग पॉईंट सर्कमस्टन्सेस असेल, पर्सन असेल, म्हणजे माणूस असेल, कोणामुळे मला एवढा राग येतो हे आधी फाइंड आउट करा. आणि शक्यतो ती परिस्थिती असेल, तो माणूस असेल, एवॉइड करायला शिका. जे माणसाला बघितलं की तुम्हाला राग येतो ना, त्याला एवॉइड करा. आणि सेल्फ एनालिसिस करा, मी हे करतोय किंवा करतीये हे बरोबर आहे का, का मी कुठे बदलायला पाहिजे का, हे सगळा विचार करा. आणि स्वतःला एक्सेप्ट करायला शिका, सेल्फ एक्सेप्टन्स. आणि स्वतःला स्वतः सूदिंग करायला आपण शिकायला पाहिजे. कधी वाईट वाटला तरी, खूप आनंद झाला तरी स्वतःला ओके कीप it up म्हणून, वाईट वाटलं अगं जाऊन देत, असे कितीतरी दिवस पूर्वी पण घडलेलं आहे, मग सगळं ओके झाले ना, म्हणून स्वतःच स्वतःला समाधान सांगा आणि स्वतःला सूदिंग करा.
आणि कधी आपल्याला प्रॉब्लेम्स येतात तेव्हा आपण कॉन्सन्ट्रेशन फक्त तो problem मी कसं सॉल्व करणार ह्याच्याबद्दलच आपण कॉन्सन्ट्रेट करायचं. बाकी ते प्रॉब्लेमवर नाही कॉन्सन्ट्रेट किंवा कोण केलं, कशामुळे झालं, काय झालं, असं केलं नसतं तर बरं झालं असतं, नाही. आत्ता हे घडलेलं आहे, how I can overcome this, मी ह्यातनं कशी बाहेर पडू शकणार आहे, आत्ता मी काय करायला पाहिजे, हा विचार करायचा. हा विचार सोडून बाकी कुठला विचार करायचा नाही. अहो, आपण सगळी माणसं आहोत, आपल्याला सगळ्यांना, पुरुष असो स्त्रिया असो, सगळ्यांना हे सगळे प्रॉब्लेम्स येतात. पण पुरुष का नाही ते जरा स्ट्रॉंग असतात, त्यांना बाहेरचं ज्ञान जरा जास्त असते. काही मुलींना आवडणार नाही मी असं बोललेलं, त्या कॉमेंट करून सांगतात पण मला, पण जे मला आवडते किंवा मला अनुभवाला आले तर मी सांगते, ते आपल्यापेक्षा जास्त बाहेर वावरतात, त्यामुळे त्यांना बाहेरचे गोष्टींचं ज्ञान आपल्यापेक्षा जरा जास्त आहे. त्यामुळे ते लगेच असले काही problem आले तरी त्यांना फेस करायचं सामर्थ्य असते. आपल्याला अनुभव नाही, आपला बाहेरचं वागणं पण कमी, नोकरी करत असलो तरी, माझं मी सांगते, लोकांचं नाही, आपण काही नोकरी केली, आलो घरी, घरातलं केलं एवढं, त्याच्या पलीकडे आपल्याला काही फार माहीत नसते. त्यामुळे अशा वेळी आपण सुद्धा जास्त घाबरायचं नाही, डोकं शांत ठेवायचं आणि हा problem मी कसं सॉल्व करतेय ह्याच्यावर विचार करायचा, प्रॉब्लेमवर विचार करायचा नाही. Concentrate on how to overcome it, how to tackle it. अच्छा, have a good day.